बरोबर महसूल विभागाकडनं जे काही वाळूचं धोरण स्वीकारलं गेलं आहे, तर मला वाटतं ते धोरण राबवत असताना वाळू तस्करांना त्याचा फायदा नाही झाला पाहिजे. जी काही घरकुलांसाठी जी वाळू दिली जाते तर ती सुरक्षितपणानं पोचवली गेली पाहिजे. त्याचबरोबर जे खानपट्टे आहेत तर त्या खानपट्ट्यामधून जी काही आपण क्रश सँड दिली जाते आहे तर त्याच्यावरती कुणाचं नियंत्रण नाही आहे, त्याच्या धोरणावरती किंवा त्याच्या खडी जी दिली जाते आहे, ग्रीड दिली जाते, तर याच्यावरती मनमानी बाजार घेतला जातो. तर मला वाटतं तो पण नियंत्रणाखाली महसूल विभागाच्या मार्फत आला पाहिजे. वन विभागाच्या मार्फत जे काही वनक्षेत्रामध्ये जे आदिवासी बांधव राहतात, बिगर आदिवासी बांधव राहत आहेत, तर त्या तीन दोनच्या ज्या अटी केल्या गेल्या तर त्या अटी ज्या जाचक आहेत शिथिल केल्या पाहिजे आणि आदिवासी बांधवांचे जे रस्ते आहेत किंवा त्या क्षेत्रात राहणारे रस्ते आहेत तर ते रस्ते करण्यासाठी मदत झाली पाहिजे. त्याचबरोबर बिबट्यांचा जो प्रश्न आहे पूर्ण महाराष्ट्रात, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, जुन्नर तालुका पुणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. तर हे बिबटे तुम्ही जेव्हा हे करणार, त्याची नसबंदी करणार काय, अजून कुठं उचलणार काय, मला वाटतं काय हा बोकडे सोडणार, तर हे करण्यापेक्षा ते बिबटे उचला आणि कुठं नेऊन ठेवायचे तिथं ठेवा, परंतु हे तातडीनं त्याच्यावरती त्याचं रेस्क्यू सेंटर तुम्ही काढा किंवा तिथं नेऊन कोणाच्या घरी ठेवायचं तर आमचं काय म्हणणं नाही त्याच्यावर, पण लवकर ते बिबटे तिथून उचलले गेले पाहिजे, कारण ती गरिबाची लेकरं त्यांना चावा घेऊन मोठे बे अपघात आतापर्यंत जे काही झालेत आणि त्याच्यामध्ये गरिबांना सफर व्हावं लागतंय, सगळं जंगलामध्ये राहणाऱ्या लोकांना सफर व्हावं लागतंय. तर मला वाटतं वन विभागाकडनं तसं पण केलं गेलं पाहिजे. बाकी कृषीच्या संदर्भामध्ये सरकारनं जे काही कर्जमाफीचं धोरण निवडणुकांच्या वेळेला जाहीर केलं होतं, तर मला वाटतं ते कर्जमाफीचं धोरण लवकरात लवकर राबवलं गेलं पाहिजे. त्याचबरोबर दुधा व्यवसायामध्ये दुधाला जे काही दर आहेत तर ते कायमस्वरूपी आणि अनुदान योग्य दिलं गेलं पाहिजे, त्याचे दर ढासळले नाही पाहिजे. आता हिवाळ्यामध्ये दुधाचे दर ढासळताना दिसत आहे. बाकी कृषी विभागाकडनं शेतकऱ्यांना भरीव मदत होती आहे, परंतु अतिवृष्टी किंवा त्या संदर्भात जर बोलायचं झालं तर पर्जन्यमापक यंत्र हे कुठं वेगळ्याच ठिकाणी लागलेत आणि अतिवृष्टी मात्र वेगळ्या ठिकाणी होती, त्यामुळं तिथं पा पाण्याचा जे काही पर्जन्यमापक यंत्र ही गावागावात बसवली गेली पाहिजे, कमीत कमी पन्नास शंभर हेक्टरच्या परिसरामध्ये बसवली गेली पाहिजे की जेणेकरून तिथलं अचूक पर्जन्यमापन होईल आणि शेतकऱ्यांना मदत होण्यासाठी चांगली सरकारकडनं मदत होऊ शकेल. त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बाबतीत बोलायचं झालं तर ह्या वेळेला सहा महिने पावसाळा होता आणि सहा महिने पावसाळा असल्यामुळं सर्वत्रच रस्ते खराब झालेले आहेत, खड्डे पडलेले आहेत. जे काही खड्डे दुरुस्तीसाठी रस्त्यांसाठी निधी आला परंतु त्याचा अजूनही वापर झालेला नाही. तर मला वाटतं की त्याचं बांधकाम विभागानं त्याची नोंद घेतली पाहिजे, मंत्र्यांनी नोंद घेतली पाहिजे का खड्डेमुक्त महाराष्ट्र केला पाहिजे लवकर. आणि दुसरीकडं रस्ते नवीन घेताना जिथं अतिवृष्टीचा प्रदेश आहे तिथं कॉन्क्रीटचेच रस्ते घेतले पाहिजे. जर तुम्ही कॉन्क्रीटचे रस्ते घेणार नाही तर दर वर्षाला रस्ते करावे लागणार, शासनाच्याही पैशाचा अपव्यय होणार आणि ठेकेदार काय, ठेकेदारांना सरकारकडनं पैसे भेटत नाही ह्या नावाखाली कामे करायला तयार नाही. तीन तीन चार चार वर्षे झाले कामं मंजूर आहेत पण ठेकेदार कामं करत नाही. आणि आजची परिस्थिती अशी आहे का जी काही कामं झाले ती वर्षभरामध्ये त्याला खड्डे पडले, पावसाच्या नावाखाली ठेकेदार लपताय, अधिकारी त्यांच्यावरती कारवाई करत नाही, बिलाच्या सबबी सांगितल्या जात आहे. तर याच्या मागं पण सरकारने याच्यावरती लक्ष द्यावं आणि त्या ठेकेदारांचे बिलं तर द्या पण त्यांची गुणवत्ता पण तपासा. आणि जे खरं तर सरकारची बदनामी ठेकेदार करताय तर त्यांच्यावरती मला वाटतं कारवाई केली पाहिजे. जर कामामध्ये हलगर्जीपणा करताय, दिरंगाई करताय, कामं पूर्ण करत नाही, साईड पट्ट्या भरत नाही, तर अशा ठेकेदारांवरती कारवाया केल्या गेल्या पाहिजे. आणि बाकी सरकारकडनं जसं शहरासाठी कॉन्क्रीटचे रस्ते होत आहे तसं ग्रामीण भागाकडे विशेष लक्ष असलं पाहिजे, कारण ग्रामीण भागाच्या मध्ये आणि शहरामध्ये असा.
सन्मान्य सदस्य बाबा.